नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर चला 32 इंच चेस्टचं प्रिन्स कटचं कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही एकाच व्हिडिओमध्ये सविस्तर पाहूया. तर आता आपलं हे अस्तर आहे ते सुद्धा व्हाईट आहे आणि खाली लादीसुद्धा व्हाईट आहे, तर कन्फ्यूज होऊ नका. त्यासाठी पहा इथे मी एक लाईन देऊन घेत आहे. निळ्या खडूच्या लाईननं दिल्यामुळे तुमच्या लक्षात येईल. तर 12.5 या ब्लाऊजची उंची आहे, तर 1 इंच प्लस करून 13.5 इंच उंची मी इथे घेतलेली आहे. त्यानंतर वरती शोल्डरसाठी सरळ लाईन इथे आखून घ्यायची आहे. 5.25 शोल्डर आपण घेणार आहोत, कारण 8 इंच चेस्ट आहे, गळा डीप आहे. 5.25 इंच शोल्डर आपण घेतला आहे. 5.25 इंचाचा मुंडा घेतला तरीही चालेल. जर थोडीफार हेवी चेस्ट असेल तर तुम्ही 5.5 इंचाचाही मुंडा घेऊ शकता. आता ही जी चेस्ट लाईन आहे ती सरळ पुढे आखून घेतली. आता 8 इंच चेस्टचं माप त्याच्यावर टाकून घेऊ आणि पुढे 2 इंच शिलाई मार्जिनसाठी घेऊ. त्यानंतर 28 इंच कंबर फिटिंग आहे, त्यामध्ये 1 इंच पाठीमागच्या डाटसाठी ॲड केलेला आहे आणि 2 इंच पुढे आपलं जे शिलाई मार्जिनचं अंतर आहे ते डॉट देऊन हे करून घेतलेलं आहे. आणि आता ह्या दोन्ही रेषा आपण इथे शिलाई मार्जिनच्या जुळवून घेऊया. अलीकडची रेषा आपली फिटिंग लाईन आहे आणि जे दोन्ही रेषांमधलं अंतर आहे ते आपलं शिलाईच्या मार्जिनसाठी आहे. तर इथे पहा 1.25 इंचावर मी मुंडा आखून घेत आहे, मुंड्याला राऊंड देत आहे 1.25 इंचावर, कारण हेवी चेस्ट नाही आहे जास्त. आणि आता गळा 2.25 इंचावर घेते, मटका गळा या ब्लाऊजचा आपल्याला घ्यायचा आहे. तर खाली त्यांनी पट्टी जी आहे ती पाठीमागची ती 3.25 इंचाची ठेवायची सांगितलेली आहे. तर त्यामध्ये 0.75 इंच ॲड करून मी 4 इंच घेते आहे, कारण खालच्या बाजूने आपण टीप मारल्यानंतर काही अंतर जाईल आणि जेव्हा गळा पलटवून घेऊ आपण, त्याला लेस लावायची आहे तर त्यावेळी आपलं अर्धा इंच अंतर जाईल. तर 0.75 इंच अंतर मी इथे घेतलेलं आहे. आता मटक्याचा आकार तुम्ही तुमच्या ह्याच्याप्रमाणे देऊ शकता. डीप हवा असेल तर डीप, डीप नको असेल तर कमी याच्यातही तुम्ही देऊ शकता. आता आपली जी रेषा आहे गळ्याची त्याच्या बाहेर 1.5 इंच अंतर घेऊन अशा पद्धतीनं मटका गळा मी कट केलेला आहे, ड्रॉ केलेला आहे. आणि त्याचं कटिंग व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला दाखवणार आहे की मी तो कसा कट केलेला आहे, किती अंतरात कट केलेला आहे आणि तो तयार झाल्यानंतर कसा दिसतो हे व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता तुम्हाला पाहायचा आहे. आता पाठीमागचा डाट जो आहे तो 4 इंचावर आपल्याला इथे द्यायचा आहे. दोन्ही बाजूने अर्धा अर्धा इंच अंतर आपल्याला सोडायचं आहे, कारण 1 इंच अंतर आपण त्यासाठी ऑलरेडी सोडलेलं आहे. तर ते 1 इंच अंतर आपल्याला त्यामध्ये कव्हर करायचं असतं. तर त्यासाठी पहा इथे अर्धा अर्धा इंच दोन्ही बाजूने पूर्ण 1 इंचाचं आपलं ते अंतर आपल्याला मिळालेलं आहे. जेव्हा टक्स मारू त्यावेळी पहा अशा पद्धतीनं जो कोन आहे तो खाली निघतो, तो निघू नये म्हणून असं तिरका अर्धा इंच वरती आपल्याला आखून घ्यायचं असतं आणि ते कट करून घ्यायचं असतं. म्हणजे जेव्हा आपण हा टक्स देऊ मधला, जो मी आता कट करतीये, जिथे मी नॉचेस लावतीये तो, तर ते मागचं अंतर जे आहे ते सरळ होईल. तर <clears throat> आता समोरच्या पार्टचं कटिंग आपल्याला करायचं आहे. तर इथे गळ्याला नॉच द्यायला विसरायचं नाही, कारण पाठीमागच्या गळ्यावरूनच समोरच्या गळ्याचं जे आपल्याला मार्किंग करायचं असतं ते पाठीमागच्या गळ्यावरूनच करायचं असतं. तर आता हा पार्ट आहे असा इथे टाकून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या बाजूनेही ठेवू शकता, कापडाच्या ॲडजस्टमेंटनुसार ठेवावा. समोरच्या बाजूने अगदी जुळवून जिथे आपलं कापड संपतंय तिथे जुळवून घ्यायचा नाही, कारण समोरची जी हुकाय पट्टी असते त्यासाठी अर्धा इंच आपल्याला त्यामध्ये वाढवून घ्यायचं असतं. <clears throat> तर पहा इथे गळ्याच्या तिथे मार्क करायला विसरायचं नाही, कारण गळा त्यावरूनच आपल्याला आखून घ्यायचा असतो. सगळीकडून मी डॉट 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 डॉटने मार्क करून घेतलेला आहे, म्हणजे ह्या रेषा ज्या आहेत स्केलने आपल्याला सरळ करता येतील. तर पहा अशा पद्धतीने सगळ्या रेषा मी स्केलने इथे व्यवस्थित सरळ करून घेतेय. रेषा जेव्हा आपल्या सरळ असतात तेव्हाच आपलं जे मार्किंग आहे ते अतिशय सुंदर येतं आणि परफेक्ट येतं. वाकडं तिकडं जर तुम्ही केलं तर थोडंफार मग ब्लाऊजमध्ये झोळ वगैरे येण्याचे जे प्रकार आहेत ते यामुळेच होतात. तर मुंडा इथे मार्क करून घ्यायचा आहे आपल्याला, कारण समोरील मुंडा आपल्याला आतमध्ये ड्रॉ करायचा असतो. पहिला जो 1.25 इंचावर मुंडा आहे त्याच्यापेक्षा अर्धा इंच आतमध्ये समोरील मुंडा आपल्याला इथे ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर पहिली जी रेषा आहे ती आपल्या कामाची नाही, आपण जो नवीन मुंडा ड्रॉ केलेला आहे त्याच्यावरून आपल्याला कटिंग करायचं आहे. त्यासाठी इथे पहा मी एक डॉटचं निशाण केलेलं आहे. आता समोरच्या बाजूने जे आहे ते अर्धा इंच आपल्याला हुकाईपट्टीसाठी घ्यायचे, तर अर्धा अर्धा इंचावर डॉट देऊन अशा पद्धतीने ही रेषा सरळ आपल्याला आखून घ्यायची. तर ते पुढचं जे अर्धा इंच मार्जिन आहे ते आपलं हुक आणि आयपट्टीसाठी आहे. तर खालच्या बाजूने सुद्धा 0.75 इंच आपल्याला घ्यायचं असतं. तर हे 0.75 इंच कशासाठी असतं, मधला जो आपला पफ असतो प्रिन्सेस कटचा तो फुगीर येण्यासाठी आपल्याला खाली हे अंतर वाढवून घ्यायचं असतं. आता गळा जो आहे तो 6 इंचाचा आहे. असं तिरकं ठेवून मी 6 इंचावरती पहा इथे निशाण करून घेतले. तो मला थोडा छोटा वाटत होता, त्यांनी थोडासा डीप सांगितलेला आहे पहिल्या गळ्यापेक्षा, तर अर्धा इंच मी इथे वाढवून घेतला आहे आणि छान असा गोल आकार इथे गळ्याला मी देऊन घेत आहे. आता पहा जी आपली हुकाई पट्टीची लाईन आहे त्याच्या आतील जी लाईन आहे आपली मेन लाईन, तिथून आतमध्ये 3.5 इंचावर खालचा जो डॉट आहे जिथे आता मी टेप ठेवला आहे तो डॉट आपल्याला 3.5 इंचावर द्यायचा असतो आणि उभा आपल्याला 4 इंचावर, आणि जिथे 4 इंच केलं आहे तिथे आपल्याला 3.5 इंचावर न घेता 3.75 इंचावर घ्यायचे आणि वरची जी लाईन आहे ती मुंड्याच्या तिथे घेऊन अशी आपल्याला सरळ पुढे आखून घ्यायची आहे. आता 2 इंचाचाच टक्स मी इथे घेते कारण माप छोटा आहे 32 इंच, हेवी चेस्ट नाही, तर आपल्याला जास्त फुगीर याची गरज नाही आहे पफची, जेवढा हवा आहे तेवढा 2 इंचामध्ये आपला व्यवस्थित निघणार आहे. तो तेच 2 इंच अंतर इकडे पुढे वाढवायचं आहे आणि जे वरती अर्धा इंच आपण कट करून टाकणार आहोत मुंड्याच्या तिथून पहा 2 रेषा मी दिलेल्या आहेत, त्यासाठी अलीकडे आपल्याला हे अंतर वाढवून घ्यायचं आहे. अर्धा इंच आणि प्लस अर्धा इंच ते जुळवण्यासाठी, म्हणजे 1 इंच अंतर वरच्या बाजूने, 2 इंच म्हणजे जेवढा तुम्ही टक्स घेतलाय तेवढं ह्या बाजूने. आता टक्सच्या तिथून असं तिरकं आपल्याला वरती अर्धा इंचावरती, म्हणजे ही जी 0.75 इंचाची लाईन आहे ती फक्त टक्सच्या तिथेच आपल्याला इन्सर्ट करायची आहे. दोन्ही बाजूने आपल्याला ते अंतर घेण्याची गरज नाही. पफच्या तिथे आपण जॉईंट केल्याच्या नंतर बरोबर ते अंतर वरती कव्हर केल्या जातं आणि व्यवस्थित आपला पफ निघतो. अशा पद्धतीनं आपलं ड्राफ्टिंग संपूर्ण इथे झालेलं आहे आणि आता ह्याचं कटिंग आपण पाहणार आहोत. तर सगळीकडून व्यवस्थित आपल्या लाईन्सच्या बाहेरून आपल्याला कट करायचं आहे. आता ही हुकाय पट्टीची लाईन आहे, त्याच्या आतून कधीही कट करायचं नाही, कारण ती आपली गरजेचीच असते, नाहीतर समोर आपलं माप बिघडेल, म्हणून बरोबर त्याच्या बाहेर लक्षात ठेवून आपल्याला कट करायचं आहे. जेव्हा आपण नवीन असतो त्यावेळी अशा गोंधळ चुका आपल्याकडून होत असतात आणि म्हणूनच मग आपल्याला ब्लाऊज चुकलं असं वाटतं. तर म्हणून सगळ्या स्टेप्स बघत बघत फॉलो करायच्या आहेत, लक्षात ठेवायच्या आहेत आणि मग आपलं जे ब्लाऊज आहे ते अजिबात चुकणार नाही. हे इथलं अंतर पहा, याच्यासाठी की पफ आपला छान निघण्यासाठी अशा पद्धतीनं हा जो डॉट आहे 4 इंचावर दिलेला तिथे आपल्याला एक नॉच देऊन घ्यायचा आहे आणि एक नॉच <clears throat> ही जी कटोरी आहे याच्यावर सुद्धा लावून घेऊ, म्हणजे कुठे आपल्याला जुळवायचं आहे ते दोन्ही नॉचेस आपल्या लक्षात येईल. 4-4 इंचावर दोन्ही बाजूने हे नॉच आपण देऊन घेतलेले आहे. आता समोरचं आणि पाठीमागचं कटिंग आपलं झालेलं आहे. बाहीचं कटिंग इथे आपण पाहणार आहोत. तर बाही जी आहे ते 3/4 आहे, 11 इंचाची आहे. तर इथे पहा कापड कमी होतं तर मी जॉईंट देणार आहे, जेवढं जॉईंटसाठी लागणार आहे ते वरती ठेवून घ्यायचं आहे. 12 इंचाची जी स्लीव्ज आहे ती आपण घेऊया, म्हणजे 1 इंच आपलं मार्जिन आपल्याला मिळेल. 3 इंचावर इथे डाऊन करायची, 7 इंचावर आपला 32-28 इंच असेल तर 7 इंचावर मुंडाघेर तुम्ही घेऊ शकता. 4.5 इंच त्याचं दंडघेर आहे तर ते मी 5 इंच घेतलं आहे पहा. तर पुढे आपल्याला फिटिंगसाठी सुद्धा सोडायचं आहे 2 इंच आणि त्याच्या बाहेरून आपल्याला कटिंग करायचं आहे. 1.5 किंवा 2 इंच स्लीव्जमध्ये तुम्ही सोडू शकता. तर हे छोटं माप आहे, यामध्ये कापड कमी जास्त झालं तरीही ॲडजस्ट करता येतं, परंतु मोठं माप असेल त्यावेळी आपल्याला हे अंतर जे आहे ते मोजून मापूनच आणि व्यवस्थितच घ्यावं लागतं, कारण कमी जास्त होऊ नये म्हणून. तर पहा आता बाहीचं देखील कटिंग झालेलं आहे. आता सगळे पार्ट जे आहेत ते आपण याच्यावर कापडावर ठेवून कट करून घेऊया. व्यवस्थित कापड आपल्याला पुरेल अशा पद्धतीने आपल्याला हे जे कापडाचं जे कटिंग आहे कापडावर ठेवून ते करायचं आहे. तर पुढे पहा मी स्टिचिंगसुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे, तर व्हिडिओ स्किप करायचा नाही, पुढे सुद्धा पाहायचं आहे, कारण जे आपण कट करणार आहोत ते शिवल्यानंतर कसं दिसतंय किंवा कसं आलंय हे सुद्धा आपल्या लक्षात यायला हवं. मग एका क्रिएटरचा कटिंगचा व्हिडिओ पाहायचा, एका क्रिएटरचा स्टिचिंगचा व्हिडिओ पाहायचा, त्या ज्यामध्ये दोन वेगवेगळ्या पद्धती अवलंबल्या जातात आणि मग काय होतं, आपला ब्लाऊज व्यवस्थित येत नाही. तर गळा पहा, इथे मटका गळा मी इथे कट करून घेते. आखलं होतं त्याच्या आतून मी कट करून एकदा किती रुंद होतोय ते पाहिलं आहे, कारण जेव्हा छोटं माप असतं तेव्हा पाठ रुंद नसते जास्त आणि मग जे बारीक माणसं असतात त्यांची हडकं वगैरे अशी दिसतात दोन्ही बाजूने, तर त्यासाठी खूप जास्त डीप गळा मला इथे घ्यायचा नव्हता, म्हणून मी तो व्यवस्थित असा एकदा पाहून घेतला आहे आणि त्यानंतर कट केला आहे. आता कापडावर ठेवून असं काठाच्या बाजूने आपण कट करून घेतलेला आहे. आता जे आपला योकचा पार्ट आहे समोरचा तो अशा पद्धतीने ठेवायचा आहे तिरक्या कापडात. जर जास्त कापड अवेलेबल असेल तर तुम्ही असे तिरक्या कापडात समोरचा पार्ट काढला, कटोरीचा असू द्या किंवा योकचा असू द्या, तुम्ही जर असा तिरका कापडात काढला तर छान आपली समोरची जी बाजू आहे ती व्यवस्थित अंगावरती बसते. तर आता जो कटोरीचा आहे तो सुद्धा असा तिरकाच ठेवून मी इथे कट करून घेणार आहे. कटोरी म्हणजे आपली जी प्रिन्सेस कटोरी आहे ती, नाहीतर तुम्ही म्हणाल ब्लाऊज तर प्रिन्स कटचा आहे मग ह्या कटोरी कशा म्हणाल्या. तर पहा असं लक्षात घ्यायच्यात प्रत्येक बारीक बारीक गोष्टी, तेव्हाच आपल्याला ब्लाऊज व्यवस्थित शिवता येणार आहेत. आता पूर्ण कटिंग झालेलं आहे, स्टिचिंग मी तुम्हाला लगेचच दाखवते. तर आता गळा मी स्टिच करून घेतलेला आहे, मटका गळा, त्याचा सेपरेट व्हिडिओ मी टाकणार आहे, तिथे जाऊन तो तुम्ही पाहाच. आणि समोरच्या बाजूचं जे स्टिचिंग आहे ते पहा. हा जो योकचा पार्ट आहे ते असे दोन्ही समोरासमोर टाकून घ्यायचे एकदा, त्यानंतर असे छान फिनिशिंगमध्ये जोडून घ्यायचे. एक पार्ट मी तुम्हाला इथे जॉईंट करून दाखवते, दुसरा पार्ट तशाच पद्धतीनं अपोजिट साईडला आपल्याला जॉईंट करायचा आहे. दोन्ही पार्ट अगदी बरोबर समोरासमोर यायला हवे. गळा गळ्याच्याच बाजूने यायला हवा, मुंड्याच्या बाजूने टाकलं तर दोन्ही मुंडे समोरासमोर यायला हवे. मुंड्याच्या बाजूने जर तुमचा गळा आला तर तुमचे दोन पार्ट एकाच बाजूचे होणार आहेत, म्हणून नेहमी मुंड्याच्या बाजूने मुंडा आणि गळ्याच्या बाजूने गळा असं समोरासमोर आपलं यायलाच हवं. तर <clears throat> हा पार्ट आपला इथे रेडी झालेला आहे. तसाच दुसरा पार्टसुद्धा मी लगेचच इथे रेडी करून घेतलेला आहे. आता हे जे प्रिन्सेसचे कटोरी आहेत दोन्ही बाजूचे ते अशा पद्धतीनं एकमेकासमोर ठेवून जसं आपण त्या पार्टचं केलं होतं तसंच जॉईनिंग इथे करून घेतलंय. अगदी व्यवस्थित एक दाबावर आपल्याला पार्ट जॉईन करायचे असतात किंवा किनारीवर केले तरीही चालतात, पण तुम्ही जर नवीन असाल तर एक दाबावर करा आणि म्हणजे ते छान असे ह्याच्यात त्याच्यावरच्या टिपा जातील. आता पहा हा जो प्रिन्सेस कट आहे तो असा जॉईंट करून घेऊ आपण. नॉच दिले होते पहा आपण 4-4 इंचावरती दोन्ही बाजूला, तर ते असे एकमेकावर आले पाहिजे. पहा आपल्या अगदी व्यवस्थित एकमेकावर ते पार्ट आलेले आहेत. बाकीचा पार्ट खालीवर झाला तरी चालेल, परंतु तो जो नॉच आहे तो एकमेकावर यायलाच हवा, तेव्हाच आपला कटोरीचा जो प्रिन्सेस कटोरीचा जो टक्स आहे तो व्यवस्थित निघेल. तर पहा अतिशय सुंदर असा हवा तसा आपल्याला पफ इथे निघालेला आहे. आता हे जे अंतर उरलेलं आहे ते असं सरळ स्केलनं लाईन देऊन व्यवस्थित कट करून घ्यायचे. पहा अतिशय व्यवस्थित पार्ट आपला रेडी झालेला आहे. दुसऱ्याही बाजूचा सेम त्याच प्रोसेसने पार्ट मी इथे जॉईंट करून घेतलेला आहे. आणि वरती पहा एक मी दाबटीप देते, जेणेकरून काय होईल जे आतील अंतर आहे ते एका बाजूला घेऊन दाबटीप दिली की मग त्यालाही फिनिशिंग येते आणि बाहेरूनही फिनिशिंग दिसते. तर अतिशय सुंदर असा पार्ट आपला रेडी झालेला आहे. आता हुकलूक पट्टी इथे जोडून घेऊया. उजव्या बाजूने हुक आहे तर उजव्या बाजूने कापड वरती ठेवायचे, डाव्या बाजूने आतल्या बाजूने टाकायचे, कारण आपल्याला ही जी हायपट्टी आहे ती लुकपट्टी आहे ती बाहेरून घ्यायची असते. दोन्ही याला मी सोबतच जोडून घेते. जर तुम्हाला सविस्तर स्टिचिंगचा व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही मला नक्कीच कॉमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला कुठल्याही पॅटर्नचा सविस्तर व्हिडिओ अपलोड करेन. ह्याच्यात काय होतं, जेव्हा स्टिचिंगचा आणि कटिंगचा व्हिडिओ एकत्र टाकायचा असतो त्यावेळी म्हणजे खूप मोठा व्हिडिओ होऊन जातो आणि मग टायमिंग पाहूनच तुम्ही व्हिडिओ पाहत नाही. कमी वेळेचा व्हिडिओ पाहणं तुम्हाला आवडतं म्हणून असा कमी वेळेचा व्हिडिओ बनवावा लागतो. आता ती लुकपट्टी आपण तयार केली. आता हुकपट्टी आपण इथे तयार करून घेऊ. हुकपट्टी आतमध्ये पूर्णपणे दुमडून घ्यायची असते. लुकपट्टी बाहेरून तुम्हाला माहितीच आहे, तुम्ही जर ब्लाऊज शिवत असाल तर हुक लुकपट्टीविषयी आपल्याला माहितीच असतं. तर गळा पहा आत्ता आपला अतिशय सुंदर गोल गरगरीत आलेला आहे. खालच्या बाजूने सुद्धा कुठले अंतर कमी जास्त झालेलं नाही. आता खालच्या बाजूने आपण इथे फिनिशिंग देऊन घेऊ. तर अशी <clears throat> पट्टी तयार करून घ्या. छान आतमध्ये ती अशी दुमडून घ्यायची खालच्या बाजूने, म्हणजे खालची सुद्धा फिनिशिंग आपली इथे रेडी होईल. दोन्ही बाजूने तसंच करायचं आणि हे जॉईन करून घ्यायचं. अंडरग्राऊंड फिटिंगची सुद्धा मी ब्लाउजेस शिवते, म्हणजे ज्यामध्ये खालच्या बाजूने वरच्या बाजूने सगळीकडून आपल्याला गोटने कव्हर केलेलं असतं, कुठलीच टीप दिसत नाही. तर तशा पद्धतीचा तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही मला कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर असे शॉर्ट व्हिडिओमध्ये मी अंडरग्राऊंड फिटिंगचे, इनव्हिजिबल फिटिंगचे अनेकसे व्हिडिओ टाकलेले आहेत. आता गळ्याचं फिनिशिंग मी इथे करून घेतले, खालचं फिनिशिंग दोन्ही बाजूने करून घेतलेलं आहे. गळ्याच्या बाजूने कसं मी पट्टी जोडली आहे ते पहा. तर अशी पट्टी आपण थोडीशी रुंद कट करून घ्यायची 0.75 इंचाची आणि अशी आतमध्ये फोल्ड करून घ्यायची. पहा, एकदा जोडून घ्यायची, त्यानंतर आतमध्ये अशी फोल्ड करून घ्यायची, त्यावर अशी टिप मारून घ्यायची आणि व्यवस्थित जे एक्स्ट्राचं अंतर आहे, आता एक्स्ट्रा आतून जे कापड निघणार आहे ते कट करून घ्यायचं. जेवढ्या बाजूत निघालं होतं तेवढं मी कट केलेलं आहे आणि आत असं छान मी फोल्ड करून घेत आहे. तर ही खूप सोपी पद्धत आहे पहा पट्टी जोडण्याची. जेव्हा तुम्हाला गोट येत नसतो तेव्हा अशी पट्टी जोडून सुद्धा तुम्ही अगदी मॉडेल टाईपचे ब्लाऊजसुद्धा तयार करू शकता, कारण ते खूप सुंदर दिसतं. गोटपेक्षाही हे असं पट्टीचं फिनिशिंग, आणि तुम्ही जर त्यातल्या त्यात आतमधून त्याला हातशिलाई केली तर मग तर विचारायलाच नको, अतिशय सुंदर फिनिशिंग दिसते. तर आपला गळासुद्धा मटका गळा खूप सुंदर तयार झालेला होता, तर त्याचा व्हिडिओ मी अपलोड करेन, तो नक्कीच पहा. आता पहा असं मध्यावरती आपल्याला शोल्डर जे आहे ते अंडरग्राऊंड जोडायचं आहे, म्हणजे त्यातली कुठली टीप दिसायला नको म्हणून समोरासमोर बाजू अशा टाकून घेतलेल्या आहे. सुलट्या बाजूने मी असं जोडून घेत आहे. त्यानंतर पहा इथे अगदी पाव इंचावर शोल्डर जोडून घेते आणि असं उलटं करून आता पहा <clears throat> व्यवस्थित जसं आपण नेहमी शोल्डर जोडतो तसं जोडून घेतलं आहे. फक्त अगोदरच उलट्या बाजूनं जोडून घेतलं आणि मग असं उलटवून घेतल्यामुळं इथे पहा कुठलीही टीप दिसत नाही, कुठलंही दोरा धागा निघलेला नाही, कुठलंही कापड निघालेलं नाही. आता हे जे तिरका आपण जोडल्यानंतर थोडासा कोन बाहेर निघतो तो असं सरळ पट्टीने सरळ करून घ्यायचं आणि कट करून घ्यायचं. कुठेही कापड कमी जास्त होत असेल तर तशीच प्रोसेस आपल्याला करायची आहे. त्यामुळे काय होतं की ब्लाऊजमध्ये झोळ वगैरे येत नाही. कुठेही तुम्हाला मुंड्यात वाटत असेल की बाबा इथे जास्त निघालंय, इथे गोल आकार नाही आलेला, तो गोल आकार देऊन घ्या. त्यानंतर एक्स्ट्रा कापड निघत असेल ते सुद्धा कट करून घ्या. स्लीव्जला इथे बरोबर मध्यावर एक डॉट दिलेला आहे आणि जो आपला ब्लाऊजचा मध्य आहे म्हणजेच जिथे शोल्डर आपण जॉईन केलेले असतात त्या शोल्डरच्या तिथे बरोबर आपल्याला बाही ठेवून घ्यायची आहे, अर्ध्यात अशी जोडून घ्यायची आहे आणि परत तसेच टीप उलटवून तिथं अर्ध्यापर्यंत घेऊन यायची. त्या अर्ध्या अंतरातून पुन्हा एकदा आता पुढच्या बाजूने आपण जोडून घेतो आहे. ब्लाऊज बाही जी आहे ती जो मत्स्यकट आपण कट केलेला असतो, जिथे डाऊन केलेली असते बाही, ती समोरच्याच बाजूने यायला हवी, <clears throat> कारण समोरच्या काखेत त्याने झोळ पडत नाही. तर पहा अतिशय फिनिशिंगमध्ये अर्धा इंचावर मी बाही अशी जोडून घेतलेली आहे. खूप सुंदर अशी बाही आपली इथे बसलेली आहे. आता दोन्ही बाजूने असं सरळ आपल्याला सोयीच्या बाजूने अशी एकदा टिप मारून घ्यायची आहे. आपल्याला अंडरग्राऊंड फिनिशिंग इथे करायची आहे. तर पहा एक्स्ट्रा कापड वगैरे निघत असेल तर ते असं बाहेर ठेवा आणि व्यवस्थित वरती बाहीपर्यंत टीप मारून घ्या. आपले काखेतील जे माप आहे म्हणजे जे आपलं समोरासमोर यायला हवं ते अगदी व्यवस्थित आलेलं आहे. तर पाहू शकता, पहा कुठेही कमी जास्त झालेलं नाही. तुम्ही जर संपूर्ण व्हिडिओ फॉलो केलात आणि अशा पद्धतीनं ब्लाऊज शिवलं तर नक्कीच तुमचा ब्लाऊज अगदी व्यवस्थित येणार आहे. तर पहा सरळ अशी टीप इथे मारून घ्यायची. ही आपली फिटिंगची लाईन नाही, फिटिंगची लाईन आपल्याला अजून ड्रॉ करायची आहे. 4.5 इंच दंडघेर आहे, 4.5 इंचावर मी डॉट दिलाय. चेस्ट जे आहे ते आपले 8 इंच 32 इंच आहे, तर 32 इंचाचा चौथा भाग 8 इंच होतो. 8 इंचावर इथे एक डॉट दिला आहे. त्यानंतर 8 इंचाचं कातर हुकची पट्टी आतमध्ये इन्सर्ट केलेली असते, त्या बाजूने 8 इंचच घ्यायचं असतं, पण ज्या बाजूने लुक्स असतात त्या बाजूने <clears throat> 8.5 inch घ्यायचं असतं. आणि खालच्या बाजूने 28 इंच आहे, तर 28 इंचाचा चौथा भाग 7 इंच होतो, 7 इंचावर डॉट दिलेला आहे. आणि पहा आपले असे तिन्ही डॉट इथे आपल्याला सरळ जुळवून घ्यायचे आहे. तर अगदी व्यवस्थित ही रेषा सरळ यायला हवी आणि त्याच्याच बाजूने आणखी 2 सरळ रेषा आपल्याला इथे मारून घ्यायच्या आहेत. तर अगदी व्यवस्थित पहा, तुम्ही जर टिपा सरळ मारल्या ब्लाऊजच्या तर नक्कीच तुमचा ब्लाऊज अगदी फिनिशिंगमध्ये तयार होतो. प्रत्येक टिप आपलं टार्गेट हेच ठेवायचं की जीही टिप आपण मारणार आहोत ती सरळ आणि व्यवस्थित कापडाच्या अगदी छान यायला हवी, तेव्हाच आपला संपूर्ण ब्लाऊज हा सुंदर असा रेडी होतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि शेवटचा फायनल लुकसुद्धा आपल्या ब्लाऊजचा खूप सुंदर आलेला आहे. तर पहा अशाच पद्धतीने तुम्हाला आणखी व्हिडिओ पाहिजे असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.